नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. पाठीमागं तुम्ही जो व्हिडिओ बघितला होता की जादुई शेड्यूल देऊन प्लॉट कसा वाचवला कारल्याचा, आजचा व्हिडिओचा विषय आहे ज्या प्लॉटला जादुई शेड्यूल दिलं होतं तो प्लॉट सुरू झाल्यानंतर आपण उत्पादन कसं घेत आहोत. अगदी शेतकऱ्याच्या मनामध्ये होतं की प्लॉट उपटून टाकायचा, पण एक जादुई शेड्यूल दिल्यानंतर प्लॉट डेव्हलप झाला आणि प्लॉट सुरू झाल्यानंतर उत्पादन कसं मिळतंय त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघताय सेटिंग असेल सगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी एवढ्या टेम्परेचरमध्ये शेतकऱ्याच्या मनामध्ये भीती होती की प्लॉट आपल्याला उपटून टाकायचा आहे, डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घेऊ, टोमॅटो लावू, पण एक जादुई शेड्यूलसाठी थांबायला मी स्वतः सांगितलं आणि त्यानंतर आपल्याला जो चमत्कार दिसला त्याच वेळेस मी बोललो होतो. त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा पाठीमागचा व्हिडिओ बघण्यासाठी. ज्या ज्या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो त्याच्यानंतर पुढच्या वीस पंचवीस एक दिवसामध्ये एक महिन्यात मी व्हिडिओ परत तुम्हाला देईल, त्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नंदकिशोर शांताराम राजोळे, मुक्काम पोस्ट करंजगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो तीन साठ पंचावन्न.
मोबाईल नंबर. राजोळे साहेब, एक प्रश्न विचारतो. पाठीमागं मला वाटतं एक महिना झाला असेल, एक पंचवीस दिवस झाले असतील, वीस पंचवीस दिवस.
हो हो वीस पंचवीस दिवस.
आणि त्याच वेळेस दोन तीन दिवस अगोदर तुम्ही मला प्रश्न केला होता फोनवर की सर प्लॉट काही राहत नाही, तुमचाही दोष नाही, आजूबाजूचे प्लॉट जात आहेत, टेम्परेचर खूप वाढतं आहे, पण मग काय करू? आणि त्यावेळेस तुम्हाला एक आठ दिवसाचं शेड्यूल चेंज करून दिलं, ज्याला मी जादुई शेड्यूल बोललो.
बरोबर.
आणि ते शेड्यूल फॉलो केल्यानंतर आहे आजही तुमच्या प्लॉटमध्ये वीस तीस टक्के प्रॉब्लेम शंभर टक्के आहे, पण ऐंशी टक्के प्लॉट चांगला आहे, उत्पादन सुरू झालं आणि एक टनाच्या आसपास माल देखील तुम्हाला मिळाला आहे. आपल्याला दहा ते बारा टनापर्यंत पुढच्या एक दीड महिन्यामध्ये जायचं आहे. तर त्या संदर्भामध्ये तुमचं एक वैयक्तिक मनोगत तुम्ही काय सांगाल की जिथं प्लॉट उपटून टाकायचा होता, जे शेड्यूल दिलं ते फॉलो केल्यानंतर अजूनही वीस टक्के प्लॉट खराबच आहे, पण ऐंशी टक्के प्लॉट चांगला झाला. जिथं शंभर टक्के प्लॉट खराब आणि तुम्हाला उपटून टाकायचं होतं, त्यानंतर ऐंशी टक्के प्लॉट डेव्हलप करून आज एक हजार बाराशे किलो माल म्हणजे एक टन सव्वा टन माल तुम्ही विकला, त्याबद्दल तुमचं मनोगत इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
मागच्या वेळेस सर आपण आलात, आपण त्याच्यावर व्हिडिओ घेतला होता आणि त्यावेळेस फक्त एक शेड्यूल चेंज करून आठ दिवसच झाले होते आणि तुम्ही मला सांगून गेले होते या ठिकाणी आपण पिकअप लावून माल वाहू, आणि खरंच तशी परिस्थिती तयार होती की काय अशी परिस्थिती आहे. वीस टक्के तुम्ही म्हणताय खरं आहे, कारण त्या अटॅकमधून वीस टक्के प्लॉट डॅमेज झाला, तो आजही डॅमेजच आहे, पण ऐंशी टक्के प्लॉट आज मार्केट रेट वाढतोय आणि या रेटमध्ये ऐंशी टक्के प्लॉट जरी अजून दोन महिने चालला तर आम्हाला त्याच्यातून भरपूर लाभ त्या ठिकाणी मिळेल. आणि एक वेळ अशी आली होती का उपटून टाकायचा प्लॉट आणि लगेच टोमॅटो लावायचं, कारण आता हा प्लॉट जगणार नाही. पण तुमच्या त्या शेड्यूलमुळं प्लॉट खरंच त्या ठिकाणी कव्हर झाला. जे डॅमेज झाडं डॅमेज होते ते था तिथंच थांबले आणि नवीन जे शूट आहे ते फ्रेश पुढं निघाले आणि आज सेटिंग चांगली आहे. आज माझा रिलायन्स बिग बा बास्केट मॉलला किसान कनेक्ट अशा चांगल्या जिथं एक नंबरची क्वालिटी लागते मॉलला त्याच ठिकाणी मार्केटिंग आपलं चालू आहे. कधी एकही आत्तापर्यंत एकही कारलं खुडलं आणि लोकल मार्केटला विकलं नाही आणि त्यांना माल चालतो, अजिबात रिजेक्शन नाही, काही नाही. म्हणजे नंबर वन क्वालिटीचा माल ते घेता, नंबर वन भावामध्ये घेता आणि तिथंच आपला माल चालू आहे. हे सगळं फक्त एक नुसता एक ट्रीटमेंटच म्हण म्हणता नाही येणार की चांगली ट्रीटमेंट, एक आत्मविश्वास सरांनी मला दिला आणि त्या आत्मविश्वासावर अजून कामाची म्हणजे एक वेळ असा आला तर एक निराशा होती की आता काम करायचं सोडून उपटून थांबून घ्यायचं. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ना नुसती ट्रीटमेंट आणि औषधं लिहून देण्यापेक्षा आहे ना जो हुरूप, जो कॉन्फिडन्स पाठी मागून दिला की तुम्ही करा, होईल, शंभर टक्के होईल, तो आत्मविश्वास त्यांनी दिला, हे सगळ्यात महत्त्वाचं मोलाचं आहे.
<laughs>
आणि चांगलं पद्धतीने ट्रीटमेंट त्यांची चालू आहे. खर्च खूप आ अनाठाई नाही आहे आणि व्यवस्थितरित्या आत्ता प्लॉट तुम्ही बघताय या व्हिडिओमध्ये की अतिशय छून छान सुंदर रोजचा माल चालू आहे आमचा.
नक्कीच राजोळे साहेब, डॉक्टर किसानचं तुम्ही खूप कौतुक केलं आणि खरोखरच मी देखील म्हणजे एक वाक्य मला तुमचं खूप आवडलं की ज्यावेळेस सकाळी सात सव्वा सातला तुमचा फोन आला आणि मी तुम्हाला सांगितलं की एक दीड तास थांबा, मी तुम्हाला कॉलबॅक करतो, आणि त्यावेळेस मी फोटो व्यवस्थितरित्या बघितले आणि तुम्हाला एक म्हणजे जो कॉन्फिडन्स दिला किंवा जो हुरूप दिला की प्लॉट वीस टक्के पंधरा टक्के गृहीत धरा तुम्ही, कारण वातावरणच तसं आहे, पण प्लॉट तुमचा जाणार नाही आणि तुम्हाला उत्पादन मिळेल, तुम्ही एवढा खर्च केला आहे.
बरोबर
आणि त्यावेळेस जे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बोलून दाखवलं की कुणीतरी जर आपल्याला सपोर्ट करत असेल, कॉन्फिडन्स लेवल आपली वाढवत असेल तर काम करायलाही आपल्याला हुरूप येतो आणि त्या पद्धतीने आपण काम करतो आणि त्यामुळं आज हा रिझल्ट आपल्याला दिसतोय, बरोबर ना?
बरोबर. आत्मविश्वासच महत्त्वाचा होता त्यावेळेस, कारण आम्ही खचलो होतो एकदम, कारण एवढा मोठा खर्च केला, वरती नेट लावलं आणि आता प्लॉट गेला तिथं आम्ही एकदम हिरमोड झाला होता.
त्यावेळेसही तुम्ही म्हणे की सर तुमचे काहीच चुकी नाही आहे, प्लॉट जाऊ राहिले, टोमॅटो लावायचे आणि डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घ्यायचं आहे, पण हे उपटून टाकतो.
हो हो हो
पण मी तुम्हाला एक आत्मविश्वास दिला होता की तुम्ही थांबा, एक आठ दिवसाचं एक जादुई शेड्यूल देतो, तेवढं करा, आणि तुम्ही ते प्रामाणिकपणे केलं आणि आज त्याचं फळ आपल्या पदरात पडतंय.
केलं काम. हो
आणि नक्कीच मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की पिकअप भरून जाईल. आता डेली तुम्ही मॉलला माल देताय, शंभर किलो दीडशे किलो डेलीचा माल चालू आहे, तोच माल अडीचशे तीनशे किलो रोज कसा जाईल या संदर्भामध्ये काम करत असताना या वाढत्या तापमानामध्ये आपण हा जो शेंडा बघताय किंवा ह्या ज्या कळ्यांची संख्या बघतायत, आता इथं देखील एक पिवळी कळी आहे. कारण डॉक्टर किसानचं काम काय आहे की खोटं बोलायचं नाही, दूध का दूध पाणी का पाणी, खोटं अजिबात बोलायचं नाही, शेतकऱ्यांना खोटं आश्वासन द्यायचं नाही.
आता इथं एक दोन तीन कळी दिसते, तीनच्या पाठीमागे एक आहे, म्हणजे वीस टक्के मी स्वतःहून सांगतोय, तेवढं नुकसान आपल्याला सहन करावंच लागणार आहे. परंतु त्या ठिकाणी तीन कळ्यांमध्ये तीन कळ्या पिवळ्या आणि एक कळी चांगली राहत असेल तर तिथं आपलं शंभर टक्के नुकसान होऊ शकतं. आपल्याला बाजारभाव किती चांगला राहिला तर उत्पादन कमी मिळून आपलं उत्पादन आणि आपला नफा हा कमी राहू शकतो. त्यासाठी आपण काय कामकाज केलं पाहिजे? या वाढत्या तापमानामध्ये आपल्याला कीटकनाशकांचा वापर करत असताना सातत्याने वाढणारं तापमान आणि सुटणारी हवा, गार हवा असेल, उष्णतेमध्ये येणारी हवा असेल, त्यामध्ये डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होईल. त्यासाठी डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून किंवा झाल्यानंतर आपण काय फवारणी केली पाहिजे? दोन फवारण्या सहा दिवसाच्या अंतराने. पहिली फवारणी डावणी किंग पाचशे मिली, इन्स्टंट चुना शंभर ग्रॅम फक्त, इन्स्टंट चुना शंभर ग्रॅम पाण्यामध्ये एक लिटर पाण्यामध्ये विरघळून घ्या. शंभर ग्रॅम इन्स्टंट चुना, डावणी किंग पाचशे मिली आणि झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही आलेला डावणी किंवा प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्ही काम करू शकता. त्यानंतर सहा दिवसाने पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम असा एक स्प्रे सहा ते आठ दिवसांनी घ्यायचा आहे. मध्ये एक कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना धनकीर्तीचं बायोडी तीनशे तीन अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत पोली चाळीस ग्रॅम किंवा लिसेंटा चाळीस ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना कळीची संख्या जास्त मिळवण्या आणि त्याचप्रमाणे कळी चांगली कशी राहील, आपल्या कारल्याचा आकर्षक रंग, जसं त्यांनी सांगितलं की बिग बास्केट असेल, रिलायन्स मॉल असेल, एक नंबर क्वालिटीचा माल जातो. तो माल मिळवण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी खालून जमिनीतून एक लिटर प्लॅटिनम तीन किलो बारा सहा बावीस आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे पाचशे ते साडेसातशे मिली देशी अल्कोहोल. नीट लक्षात घ्या, एक लिटर प्लॅटिनम तीन किलो बारा सहा बावीस पाचशे ते साडेसातशे मिली देशी अल्कोहोल आणि पाचशे ग्रॅम मिड्डाफेरस, चार कॉम्बिनेशन एकत्र तुम्हाला द्यायचे. ज्यावेळेस तुमचं एक टन माल जाईल, दीड टन माल जाईल किंवा पाचवा सहावा तोडा असेल, जे शेतकरी डायरेक्टली मार्केटला नेतात, वन टाईम तोडा करतात त्या शेतकऱ्यांसाठी देखील, आणि जे डेली शंभर दीडशे किलो माल तोडतायत त्या शेतकऱ्यांसाठी हे ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं राहील. त्यानंतर आपल्याला पुढचं ॲप्लिकेशन देत असताना शेंडा आपल्याला व्यवस्थित राहायला पाहिजे, कळ्यांची संख्या चांगली मिळाली पाहिजे. त्यासाठी वरद बायोटेकचं बर्ड कव्हर पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ते सहाशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम आणि झिंक शंभर ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. डावणी मिल्ड्यूसाठी दोन स्प्रे तुम्हाला सांगितले, इन्सेक्टिसाईडचा एक स्प्रे सांगितला, अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि त्यानंतर वजन चांगलं मिळालं पाहिजे, आकर्षक रंग मिळाला पाहिजे, त्यासाठी पुढचं अन्नद्रव्य व्यवस्थापन. ज्यावेळेस तुम्ही एक लिटर प्लॅटिनम तीन किलो बारा सहा बावीस देशी अल्कोहोल पाचशे ते साडेसातशे मिली आणि त्याच्यासोबत तुम्ही देताय झिंक किंवा बोरान आणि कॅल्शियम कुठलाही एक तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. त्यानंतर <coughs> दहा ते बारा दिवसानंतर तुम्हाला एक स्लरी द्यायची, ती स्लरी आहे पाचशे ग्रॅम पाचशे ग्रॅम हळकुंड पावडर स्लरीच्या माध्यमातून आणि शंभर ग्रॅम हिंग पावडर आणि पाच लिटर फोर स्ट्रोक आणि पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी ही स्लरी जर तुम्ही प्लॉट सुरू झाल्यानंतर वीस पंचवीस तीस दिवसांनी एक महिन्यात तुमचा एक टन दीड टन दोन टन माल गेला त्यावेळेस ही स्लरी जर दिली तर खूप चांगला उत्कृष्ट रिझल्ट तुम्हाला सातत्याने पुढचा एक दीड महिना प्लॉट चालू ठेवण्यासाठी आणि सहा ते सात टन माल मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. राजोळे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो की एक शेतकरी म्हणून इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की जेणेकरून चांगलं मार्गदर्शन जर मिळालं तर प्रतिकूल परिस्थितीतही आपण आपला प्लॉट चांगला बनवू शकतो का?
हो, आज जर म्हटलं तर भाजीपाला पिकाकडं काही लोकांचं म्हणणं आहे की थांबून घेतलं पाहिजे, कारण यावेळेस पंचेचाळीसकडं टेम्परेचरची वाटचाल आहे, अशा परिस्थितीत भाजीपाला होणारच नाही असं लोकांचं मत आहे. तरी आत्तापर्यंत बेचाळीसपर्यंत आपण तापमानाला शिवलोय, तर अशाही परिस्थितीत आत्तापर्यंत आपला प्लॉट चांगला आहे. म्हणजे त्याच्यावर तुमची ट्रीटमेंट चांगली आहे किंवा स्ट्रेस त्या प्लॉटचा जावा म्हणून काय त्या पद्धतीने तुम्ही जे आता काही सांगितलं या प्रकारचे वेगवेगळे प्रयोग तुमच्या माध्यमातून आमचे चालू आहे आणि अजून आपण या सगळ्या टेम्परेचरला टिकून आहे.
पण हा प्लॉट जुलैपर्यंत चालवणार आहोतच आणि माझं तर टार्गेट आहे जास्त नाही, एक बारा ते पंधरा टनापर्यंत या प्लॉटमधून माल काढून द्यायचा आहे. तो देखील व्हिडिओ जून एंडिंग असेल किंवा जुलैच्या पहिल्या हप्त्यात असेल, तुमच्यासोबतच या प्लॉटमध्ये आता जसाही तुम्ही एक सव्वा टन माल घेतला, अजून दहा ते बारा टनाचं टार्गेट आपल्यासमोर आहे, ते पूर्ण केल्यावर आणि जे खरं असेल नसल केलं तरी देखील व्हिडिओ घेईल आणि केलं तरी व्हिडिओ घेईल, कारण शेतकऱ्यांसमोर डॉक्टर किसान गेल्या सात वर्षापासून तेच काम करत आलंय की शेतकऱ्याला उभारी कशी देता येईल आणि त्याला त्याच्या शेतीतून उत्पन्न काढताना उत्पादन खर्च कमी ठेवून त्याची माती सुपीक कशी ठेवता येईल यासाठी आत्तापर्यंत जे काम करत आलोय तेच पुढं करत राहू आणि शेतकऱ्याची उन्नती कशी होईल त्या संदर्भामध्ये वारंवार वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.